मी राजाराम श्रीनिवासराव पागेकर, श्री दत्त एज्युकेशन सोसायटी संचलित आनंदवर्धन इंग्लिश स्कूल, रामपूर रोड या शाळेसंदर्भामध्ये आपणास थोडीशी माहिती या ठिकाणी देणार आहे. या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस व सव्वीस या कालावधीमध्ये आनंदवर्धन इंग्लिश स्कूल हे रामपूर रोड, देगलूर या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आता सध्या प्रवेशित विद्यार्थी पूर्ण हे झालेले आहेत व त्याचबरोबर ग्रामीण भागातील मध्यमवर्गीय, त्याच्यानंतर ज्या सर्व पालकांना या शाळेचा लाभ प्रत्य प्रत्यक्षरित्या व्हावा यासाठी म्हणून संस्थेची पूर्णतः रचना करून या विद्यालयाने गरुड झेप घेत विद्यार्थी प्रवेश या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचबरोबर आनंदवर्धन मुलींचे वसतिगृह या ठिकाणी एक महिन्याच्या कालावधीमध्ये अ, श्री सोनवणे कॉम्प्लेक्स, रामपूर रोड, देगलूर या ठिकाणी सुरू करत आहोत. या ठिकाणी बाहेरगावच्या सर्व मुलींसाठी हे वसतिगृह सशुल्क चालू होत आहे व त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनींना शहरामध्ये न जाता, जिल्ह्याच्या ठिकाणी न जाता सर्व सुविधा या आपल्या या देगलूर शहरामध्येच प्रामुख्याने मिळाव्यात यासाठी म्हणून आमच्या सौभाग्यवती सौवैदेही पागेकर यांच्या पूर्ण नियंत्रणामध्ये व संचालिका त्याच असल्यामुळे पूर्णतः अनुभव हा पुरेपूर वसतिगृहाचा त्यांना असल्याने या ठिकाणी श्री सोनवणे कॉम्प्लेक्स, देगलूर, रामपूर रोड या ठिकाणी वसतिगृहाची रचना ही करण्यात आलेली आहे. सदरील वसतिगृह हे पूर्णतः मुलींसाठी असेल. चोवीस तास सर्व काही सुविधा मुलींना देण्यासाठी सर्व प्रयत्न आमच्या माध्यमातून केले जातील व त्याचबरोबर ग्रामीण भागातली मुली ज्या शिक्षण, उच्च शिक्षण व माध्यमिक शिक्षणासाठी इथं देगलूर येथे स्थानिक राहून जे क ज्ञान घेतात, अशा मुलींकरिता सशुल्क असं आनंदवर्धन मुलींचे वसतिगृह या ठिकाणी सुरू करत आहोत. तर माझी सर्व पालकांना, माता भगिनींना व त्याचबरोबर सर्व स्नेही मित्र व त्याच बाप्तिस्ट या सगळ्यांना विनंती असेल की आपल्या परिसरामध्ये, आपल्या ग्रामीण भागामध्ये जे मुली या ठिकाणी वास्तव्याला आहेत व त्यांच्या राहण्याची, खाण्याची सुविधा जर पूर्णतः होत नसेल तर अशा सर्व मुलींना अ, आनंदवर्धन मुलींच्या वसतिगृहामध्ये प्रवेश देणे व त्याचबरोबर नोंदणीही चालू होणार आहे. तरी माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती असेल व माहिती पण असेल की आपण या मुलींच्या वसतिगृहामध्ये जे देगलूर शहरामध्ये प्रथमतः नवीन उपक्रम आम्ही या ठिकाणी सुरुवात के- कर केलेला आहे आणि पूर्णतः अद्ययावत पद्धतीने मुलींना सर्व काही सुविधा या माध्यमातून देण्यात येत येणार आहेत. तरी आपण या अशा नवीन उपक्रमामध्ये विद्यालयाच्या व त्याचबरोबर संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या मुलींच्या वसतिगृहामध्ये सर्व पालकांच्या माध्यमातून आपण ही प्रचार व प्रसार करून मुलींना अ, शिक्षणाच्या वाटा पूर्णतः चांगल्या पद्धतीने प्राप्त व्हाव्यात यासाठी आपण सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. नमस्कार.